रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात 2005 साली संपूर्ण परिसराला महापुरानं वेढा घातला होता. अतिवृष्टीत अनेक घरं, गुरांचे वाडे तसंच अनेक दरडी उद्ध्वस्त झाल्या. वित्तहानी आणि मनुष्यहानी देखील झाली. येथील ग्रामस्थांचं शासनाकडून पुनर्वसन करण्यात आलं. मात्र घरं बांधण्यासाठी दिलेली तुटपुंजी आणि अपूर्ण रक्कम यामुळे गेल्या 17 वर्षांपासून येथील ग्रामस्थ निवाऱ्यासाठी संघर्ष करतायत. लोकप्रतिनिधी, प्रस्थापित राजकारणी यांनी नेहमीच या पुनर्वसन गावाकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे महाड दासगाव पुनर्वसित गावातील ग्रामस्थांच्या नशिबी संघर्षाचे जिने आले असून दागदागिने गहाण ठेवून घरं बांधण्यासाठी नामुष्की या गोरगरीब जनतेवर आली आहे. 17 वर्षानंतरही पायाभूत मूलभूत नागरी सुविधांची वानवा दिसून येते. रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी पाणावलेल्या डोळ्यांनी सरकारच्या उदासीनतेबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केला.
किती वर्षापासून आहे? तरी साधारणतः 9-10 वर्ष कसे काय?
काय नाही अजून.
हा तुमचा आहे काय?
हो, माझा हा आहे.
तुम्ही बांधला नाही अजून?
स्वतःच बांधतोय.
मग अजून स्वतः बांधतायत की?
पूर्ण महाडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, महाडमध्ये भरपूर पूर आला, दरडग्रस्त गावं झाली. त्यामध्ये जुई हे दासगाव गाव आहे. खूप वाईट अवस्था झाली त्या काळामध्ये. डोंगराच्या खाली खूप जीवितहानी झाली, किंचाळले गेली लोक. हा सगळा प्रवास मी बघितलेला आहे. 2005 ते आत्ताचा 2024चा मधला पिरियड जर बघितला तर ह्या लोकांची घरं आहेत तशीच आहेत. सरकारने काही प्रमाणामध्ये म्हणजे 50 ते 55 हजारापर्यंत पैसे जमा केले यांना, परंतु काही लोकांची घरं मात्र अजूनही बांधून दिलेली नाहीये. इतकी वाईट अवस्था असू शकते का? ह्या गोरगरिबांपर्यंत कोणतेही प्रस्थापित राजकारणी व्यक्ती किंवा कुठलेही अधिकारी आलेले नाही आहेत. मग माझा असा प्रश्न पडतो मला की यामध्ये आपण लक्ष घातलं तर बिघडतं कुठं? म्हणून माझ्यासारखी मुख्याध्यापिका या सगळ्या वंचित असणाऱ्या आणि या दरडग्रस्त असणाऱ्या सर्वांचे प्रश्न मिटवण्यासाठी या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उभी आहे.